ते म्हणजे आम्ही I P एलची मॅच बघतो, मॅचपेक्षा जास्त आम्ही ड्रीम इलेव्हनची टीम बनवाच्या जाहिराती बघतो. आम्ही मोबाईलवर कुठली गोष्ट बघायला सांगतो, पण आम्हाला काय सांगितलं जातं? खेलो. काय सगळ्यांना पाठ आहे, सगळ्यांना पाठ आहे. खेलो जंगली रमी, खेलो काय कुठला अजून कुठली रमी आहे ना, खेळता ना, खेळता ना. पण का याच्या जाहिराती येतात याचा प्रश्न कधी विचारलाय का भावांनो? ना खाऊंगा ना खाने दूंगा हा जो नारा ज्यांनी दिला होता त्यांनी एक नवीन भ्रष्टाचाराचं कुरण समोर आणलं, त्याला म्हणतात इलेक्टोरल बॉन्ड्स. आणि या इलेक्टोरल बॉन्ड्स मध्ये ऑनलाईन गेमिंग, ऑनलाईन लॉटरी हे खेळणाऱ्या एका कंपनीकडून कितीशे कोटींचे बॉन्ड्स भारतीय जनता पक्षानं घेतले त्याचा विचार करा. आणि ही नियत काय असू शकते याचा विचार करा. म्हणजे काही हजार कोटींच्या मोबदल्यात देशाचं भवितव्य तुम्ही जर अशा हातात विकायला तयार होत असाल तर देशानं विचार करण्याची वेळ आलेली आहे. आपण देश कुणाच्या हातात द्यायचा आहे?
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.